महाराष्ट्रात होतो एक नवीन जिल्हा. मित्रांनो, आपले महाराष्ट्र हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे, जिथे एकूण छत्तीस जिल्हे आणि तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत. या छत्तीस जिल्ह्यांमध्ये लवकरच आणखी एक नवीन जिल्हा जोडला जाणार आहे. तो जिल्हा कोणता आहे आणि त्याची घोषणा कधी होणार आहे तेच आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लातूर व शेजारच्या नांदेड या जिल्ह्याचे विभाजन करून नवीन उदगीर जिल्हा अस्तित्वात येणार असल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांनी दिली आहे, ज्याची घोषणा सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला करण्यात येईल अशी माहिती देण्यात येत आहे. नवीन उदगीर जिल्ह्यामध्ये साधारणतः सहा तालुके असणार आहेत, ज्यामध्ये लातूर जिल्ह्यातील जळकोट, देवणी आणि उदगीर, तर नांदेड जिल्ह्यातील लोहा, कंधार व मुखेड यांचा समावेश असणार आहे. महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत रत्नागिरी जिल्ह्यातून सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती, औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून जालना जिल्ह्याची निर्मिती, चंद्रपूर जिल्ह्यातून गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती, उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव जिल्ह्यातून लातूर जिल्ह्याची निर्मिती, अकोला जिल्ह्यातून वाशिम जिल्ह्याची निर्मिती, परभणी जिल्ह्यातून हिंगोली जिल्ह्याची निर्मिती, धुळे जिल्ह्यातून नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती, भंडारा जिल्ह्यातून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती, मुंबई शहर जिल्ह्यातून मुंबई उपनगर जिल्ह्याची निर्मिती, तसेच ठाणे जिल्ह्यातून पालघर या जिल्ह्याची निर्मिती झाली होती. आणि त्याच प्रकारे लवकरच नांदेड आणि लातूर जिल्ह्यातून नवीन उदगीर या जिल्ह्याची निर्मिती होणार असल्याचे सांगितले जात आहे. मात्र उदगीर जिल्हा निर्माण करण्यासाठी या संदर्भात सध्या प्रशासनिक स्तरावर कोणत्याही हालचाली सुरू नाहीत असे देखील म्हटले जात आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हायरल होत असलेल्या माहिती व्यतिरिक्त प्रशासन आणि सरकारकडून याबद्दल अजून कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आली नसून याची सार्वजनिकपणे कोणतीही घोषणा देखील केलेली नाही. त्यामुळे प्राथमिक स्तरावर या संदर्भात फक्त अफवा उडत असल्याचे दिसत आहे.